देव देश धर्मासाठी काम करावं ही मानसिकता समाज मनातनं कमी होत जाताना काही प्रमाणात काही गोष्टींमधून दिसायला लागली. अजून आताशी सहावं वर्ष आहे, त्यात दोन वर्ष आमचे कोविडमध्ये गेली, परंतु अजून दहा एक वर्षानंतर जिल्ह्याच्या बाहेरचे लोक आम्हाला चाळीसगावला गणेशोत्सव पाहायला जायचंय असं निश्चित म्हणतील. गणेश उत्सवाच्या पहिल्या दिवशी आपण इथं उपस्थित राहिलात. बरेचसे लोक बाहेरही थांबलेले आहेत. आपल्या सगळ्यांचं या कार्यक्रमामध्ये मी स्वागत करतो. आणि खरं तर देव देश धर्मासाठी काम करावं ही मानसिकता समाज मनातनं कमी होत जाताना काही प्रमाणात काही गोष्टींमधून दिसायला लागली. काही का असेना, एक त्याचा भाग म्हणून आपण कुठेतरी भाग घ्यावा. आणि मला असं वाटतं की समाजात असे खूप लोक आहेत की देव देश आणि धर्म यासाठी काम करताय. त्यातलाच एक धर्मासाठी अभंग रिपोस्ट या ग्रुपचं आपण सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांना दाद दिली पाहिजे की जे शेकडो वर्षापूर्वी तुकारामांनी वेगवेगळ्या संतांनी जे अभंग गाथा लिहून दिल्यात, ज्या टाळ मृदुंग विना या सुरावर आपण ऐकायचो, परंतु नवीन पिढीला टाळ मृदुंग मुना विना म्हटलं तर त्याची फार क्रेज आता राहिली नव्हती किंवा कमी व्हायला जायली लागायला चालली असंही म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्या पिढीसाठी नवीन युगातले हे पॉप सिंगर तेच अभंग नव्या दिमाखात त्यांनी आणले. यासाठी खरं तर अनेक लोक गायक, सिंगर्स, वेगवेगळे संगीतकार मी बघितले. निश्चित त्यांची कला त्यांच्या जागेवर निश्चित चांगली आहे, परंतु अभंग रिपोस्ट यांचं मी विशेष कौतुक यासाठी करेल की ही माणसं पुन्हा त्या धर्माची गाणी, पुन्हा ते विचार संतांचे या अभंग रिपोस्टच्या माध्यमातून पोहोचवत आहे. आणि खानदेशात माझ्यामध्ये त्यांचा हा पहिलाच कार्यक्रम आहे. मी या सगळ्या टीमचं खरं तर अजून अगदी तारुण्यातले सगळे आपण तरुण सहकारी आहात, ज्याला ज्यांनी करिअर असं निवडलं की जग इकडे दुसरीकडे जातंय आणि पुन्हा ते जुन्यावर जाऊन गेलेत. मला असं वाटतं की काळामध्ये एक मोठी ताकद आहे. म्हणजे जुन्या काळी आपण म्हणायचो की बरमुडा पॅन्ट त्या शोले पिक्चरमध्ये तेव्हाचा ट्रेंड चालू झाला, नंतर त्या बॉटम पॅन्ट, एक काळानंतर पुन्हा तो ट्रेंड चालू होतो. मधल्या काळात रेडीमेडचा जमाना आला, आता लोक पुन्हा कपडे शिवायला लागलेत हळूहळू. अजून तो ट्रेंड बदलेल.
त्यातलाच एक असा भाग की जुनं ते सोनं आपण ज्याला म्हणतो, या पॉप सिंगर्स यांनी एक अत्याधुनिक नवीन तोच कन्सेप्ट नवीन याच्यामध्ये मांडला. खरं तर आज या एकदंत गणेशोत्सवाच्या माध्यमातून आज पहिला दिवस आणि देव म्हणजे अगदी रामाचा आपण इथं प्रतिकृती बनवण्याचा जो प्रयत्न केला आणि बरेचसे महिला पुरुष अगदी घरातली लहान मुलं घेऊन इथं येताना जी दिसली त्यांचा चेहऱ्यावरचा आनंद मला असं वाटतं की ती खऱ्या अर्थाने आमच्या सगळ्या टीमसाठी कामाची पावती आहे. कोणीतरी इथून आनंदित होऊन जातंय, त्यांना आनंद होतोय, त्या आनंदाचं परिमाण हे आमच्यासाठी हेच मी समजेल की तुमच्या आनंदात हा आमचा आनंद. जसं एखादा दुकानदार म्हणतो ग्राहकाचं समाधान हाच आमचा नफा, तसं एखादा राजकारणी व्यक्ती स्वाभाविक हेच मला म्हणावं लागेल, तुमचं समाधान हेच माझा नफा. त्या पद्धतीने खरं तर या आजच्या कार्यक्रमाला आपण आलात, निश्चित अजूनही आपल्याला हा कार्यक्रमाची उंची आपण पुढच्या नऊ दिवसात अजून वाढवत नेणार आहे. आजच्या आणि इतरही कार्यक्रमांचं एकंदरीत आमच्या लक्षात असं आलं, चाळीसगाव शहरातून परिसरातून महिलांची जी उपस्थिती आहे अगदी परिवारातल्या लोकांसोबत ती खूप लक्षणीय आणि मोठी आहे. निश्चित त्यातनं एक प्रतीत होतं की आपण ज्या ठिकाणी चाललोय, ज्या परिवारासोबत जुडतोय, ज्या कार्यक्रमाला ज्या माणसाने हा कार्यक्रम आयोजित केलाय त्या महिलांमध्ये कुठेतरी एक विश्वास आहे की मंगेशदादाकडे गेल्यावर आम्हाला अडचण नाही, इथली सगळी सुरक्षितता असेल. आपण बघितलं असेल, अगदी मी प्रत्येक घरातली महिला ही माझी घरातली बहीण आहे, अशा हिशोबाने आपण इथलं काळजी घेण्याचा प्रयत्न करतो. आणि अगदी लहान मुलांसकट बालगोपालांसकट सगळा परिवार इथं येतोय, ही सगळ्यात आनंदाची आणि जमेची बाजू माझ्यासह भारतीय जनता पार्टीच्या आमच्या असंख्य सहकाऱ्यांना ती आहे. अभंग रिपोस्टसाठी तुम्हाला खूप सारे शुभेच्छा. आपण हे काम देश पातळीवरच नाही तर इंटरनॅशनल लेव्हलला पोहोचवलं पाहिजे, कारण की ती उद्याची गरज आहे आणि ती गरज आपण आपल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून देत आहे. निश्चित या इतक्या वर्षानंतर देखील त्या अभंगांवर बरेचसे लोक नाचताय, छानपैकी आनंद होत आहे. मला असं वाटतं की जुनं ते सोनं ही त्याची ही प्रचिती आहे. उद्या परवापासूनचे सगळे कार्यक्रम आपल्याला माहितीच आहेत. खरं तर आयोजनामध्ये नियोजनामध्ये आम्ही प्रयत्न केला आहे की जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने हे सगळं आयोजन व्हावं. नजर चुकीने काही अनवधानाने आपल्याला वाटत असेल तर उद्या आम्ही तिथं सूचना बॉक्स पण ठेवला आहे. त्या सूचना बॉक्सच्या माध्यमातून आपल्या सूचनांचं आम्ही निश्चित त्यात काही बदल असतील तो बदलही करण्याचा प्रयत्न करू. पुन्हा आपण इतक्या म्हणजे एकदंत उत्सवाला इतक्या मोठ्या संख्येने आलात, अगदी बाहेर पण बरेच लोक थांबलेले आहेत, त्यांचं देखील मी मनापासून या कार्यक्रमामध्ये स्वागत करत असताना पुन्हा आपण एकदा या अभंग रिपोस्ट अभंगा रिपोस्टसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजून त्यांना दाद देऊया या टीमचं. खरं तर तुम्ही तुमच्या भाषेत सांगितलं की बाहेरून आलेली ते वेगवेगळ्या भाषेत तुम्ही बोलू शकता, पण आम्ही बोलू शकत नाही. परंतु आपली ही टीम, तुमचं बॉन्डिंग आणि आपली ही कामाची पद्धत अशीच कायम राहावं या शुभेच्छांसह उद्याच्या कार्यक्रमापासून तर अजून आमच्या सगळ्याच टीमला सगळ्यांना चुल्याला आमंत्रण आहे. म्हणजे होतं असं की आम्हाला फोन आला नाही. आता माझी अडचण अशी की ज्याच्या घरी लग्न असतं तुम्हाला माहिती आहे, तो माणूस ज्याच्या घरात लग्न असतं त्याला उमजतच नाही काय करावं. त्याच्यामुळे लग्न जरी म्हणजे अप्रत्यक्षपणे असं असलं परंतु सगळ्या वराळी मंडळींनी ही जबाबदारी तुम्ही सगळी सांभाळायची आहे. आम्हाला बोलवलं नाही, आम्हाला माहिती नाही. बाकीच्यांपेक्षा आमच्या जवळच्या सहकाऱ्यांना माझी विनंती असेल की दहा दहा वीस वीस फोन तुम्हीच करून तुम्ही मीही करेल, सगळेजण बोलू. परंतु हा एकदंत उत्सव मला असं वाटतं की मला ते अभंगा रिपोस्टसाठी आता आपले बाहेरून आलेले मला हे बोललेत नाशिकचे कळवणहून आलेले काही लोक होते की आम्ही फक्त ऐकण्यासाठी आलो. मला असं वाटतं की सुरुवात आहे. एक मी फार अशा मोठे शब्द सांगत नाही, परंतु दोन पाच वर्ष झाल्यानंतर जसे लोक बाहेरच्या गणपती पाहायला जातात, अजून आताशी सहावं वर्ष आहे, त्यात दोन वर्ष आमची कोविडमध्ये गेली, परंतु अजून दहा एक वर्षानंतर जिल्ह्याच्या बाहेरचे लोक आम्हाला चाळीसगावला गणेशोत्सव पाहायला जायचं आहे असं निश्चित म्हणतील. आणि या एकदंत महोत्सवाचं नाव अधिकाधिक चांगल्या पद्धतीने वाढवण्यासाठी आपण सगळे प्रयत्नशील राहूया.